सांगतात त्यांना जन्म देणारी झाडं. किती फुलांवर हक्क सांगतात त्यांना जन्म देणारी झाडं. आणि वाहता वारा वसूल करतो का दर महिन्याला भाडं? लिटरभर पाण्याचा काय भाव सांगते नदी, लिटरभर पाण्याचा काय भाव सांगते नदी. आणि किती ऍडव्हान्स मागतात ढग पाऊस पाडण्याआधी. किती हत्ती दात पडल्यावर आपलाच हस्तिदंत विकतात. किती हत्ती दात पडल्यावर आपलाच हस्तिदंत विकतात. आणि चोचीत मावेल तेवढंच खावं हे पक्षी कुठून शिकतात? किती हरिणी स्त्रीलिंगी गर्भ आहे, किती हरिणी स्त्रीलिंगी गर्भ आहे म्हणून गर्भपात करतात. किती हरिणी स्त्रीलिंगी गर्भ आहे म्हणून गर्भपात करतात. आणि किती ससे शर्यत हरल्यावर गळफास घेऊन मरतात. प्रकाश दिला म्हणून सूर्य, प्रकाश दिला म्हणून सूर्य कधी घरी लाईट बिल धाडतो का? प्रकाश दिला म्हणून सूर्य कधी लाईट बिल घरी धाडतो का? आणि रविवारची सुट्टी घेऊन जगात अंधार पाडतो का? तर मित्रांनो, निसर्ग आपल्याला हे सगळं शिकवतोय, कृतीतून वागावं हे तो दाखवतोय. पण आम्हीच आहोत वेडे, आम्हीच आहोत खुळे, पण आम्हीच आहोत वेडे, आम्हीच आहोत खुळे. कधी कळेल आपल्याला आपल्यामुळे नाही निसर्ग, आपण आहोत निसर्गामुळे, आपण आहोत निसर्गामुळे, आपण आहोत निसर्गामुळे. तर कविता म्हटली मी, तुम्ही टाळ्या वाजवल्या, छान वाटलं. मागे मी एक चारोळी लिहिली होती की कापताना बुंधा झाडाचा तो घामाघूम झाला, कापताना.